नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. संध्याकाळ झाली आहे, आता इव्हिनिंगचं रुटीन आहे. अनुच्या पप्पांनी छान असं दळण वगैरे दळून आणलं होतं. संडे होतं त्यामुळे मगाशीच मी केलं होतं. ते येताना त्यांनी श्रीखंड, पनीर आणि आणखी आईस्क्रीम वगैरे काय काय आणलं होतं. तर आज पनीरची भाजीचा बेत आहे. त्यांच्यासोबतचे जे शिक्षक आहेत ना सर, तर ते येणार होते घरी, कारण त्यांची मिसेस गेली आहे डिलिव्हरीसाठी, गावी गेले आहे, तर त्यामुळे ते एकटेच राहतात. त्यामुळे त्यांना आज जेवायला बोलवायचं होतं. मग त्यामुळे पनीरची भाजी, वरण भात, चपाती आणि श्रीखंड असा बेत होता. तर ना टोमॅटो वगैरे पण आणले होते, कारण भाजीपाला पण संपला होता. तर आता मला ग्रेव्हीसाठी टोमॅटो आणि कांद्याची प्युरी बनवायची आहे. वाटाणे पण आहेत माझ्याकडे, त्यामुळे थोडंसं मटर पनीर बन बनवूया म्हणलं. मग मटा मटर वगैरे सगळं काढून घेतलं जे जे मला लागतं आहे ते, आणि बाकीचं सगळं फ्रीजमध्ये ठेवलं. असं म्हणजे सुटसुटीत असं कामं करायला आवडतात मला. तर किचन बघा काहीच राडा नाही जास्त, कारण मी सकाळीच आवरला होतं. जिथलच्या तिथं आवरलं ना तर कामाला पण उत्साह येतो आणि भारी वाटतं. संध्याकाळच्या स्वयंपाकाला भारी वाटतं जर सकाळी आवरून ठेवलं तर. तर ते बाहेर आले, बाहेरच मी अशी वरतीच कांदे ठेवले आहेत. तर पलीकडे तुम्ही पाहू शकता, पलीकडे साईडला ना दुसरी बिल्डिंग बांधत आहे, त्यामुळे इतका ठोकठोक असा आवाज येतो ना, त्यामुळे संध्याकाळचंच मला व्हॉइस वगैरे वगैरे करावं लागतं किंवा मग एक कंटाळा पण येतं मला, फेस टू फेस व्हिडिओ पण बनवायला लागतात. त्यामुळे मग सोडा आता ते बल बिल्डिंगचं काम कधी होईन काय होईन ते. तर आहे ना छान असं संध्याकाळचं वातावरण झालं होतं बाहेर, तुम्ही पाहिलंच. नंतर आहे ना पाच पाच किलोच मी दळून आणते, कारण ते दोन आठवडे जातं आम्हाला. दोन आठवडे पण नाही, कधी कधी एकच आठवडा जातं जर जास्त नाही का स सलग केलं तर. नाही तर भातामध्ये वगैरे हे भागलं ना तर पाच पाच म्हणजे पाच किलो गव्हाचं आणि पाच किलो ज्वारीचं असं पीठ, ज्वारी नाही बाजरीचं पीठ, ज्वारी नाही खात आम्ही इकडे, आणि ज्वारीचं दळून पण देत नाही इकडची लोकं. तर खूपच कमी असतं पाच किलोमध्ये. पहिल्यांदा मला पाच किलोमध्ये पूर्ण डब्बा भरायचं, पण आता मला वाटतं ना इकडचेच काढून घेतात का काय, आता कोणावर सांगता येत नाही. मी पण खूप जणांच्या तोंडून ऐकले की इकडचे पीठ वगैरे काढून घेतात जर तिथं ठेवलं तर. पण आता तिथं बसायला पण टाईम नसतो, कारण त्यांच्याकडे भरपूर सारे गिऱ्हाईक असतात. तर इथे ना पीठ आता मी मळून घेते, कारण चपात्या करायच्या होत्या. मग सग शेवटी चपात्या करते. नंतर पहिल्यांदा स्टार्टिंगला पीठ मळलं ना जर स्वयंपाकाच्या आधी, तर पीठ पण छान असं भिजतं. आणि इकडचं कसं आपलं घरचं पीठ ते घरचं पीठ असतं, इकडचं पीठ थोडंसं हेच असतं, त्यामुळे पीठ पण छान असं मळून घेतलं मी. आणि नंतर आहे ना आता सगळं आवरलं होतं घरातलं, फक्त पोछा मारायचा राहिला होता. म्हणलं नंतर मारावा, पहिल्यांदा पीठ वगैरे म्हणजे बेसिक बेसिक केलं ना, नंतर मग ॲडव्हान्स करायला काही एवढं हे होत नाही. तर छान असं पोछा वगैरे सगळीकडे मारून घेतला. आणि त्यानंतर मग मला आता प्युरी बनवायची होती, मग त्यामुळे ना कांदा वगैरे छान असं कट करून घेतलं. याच्यामध्ये तुम्ही ना आलं लसूणची पण पेस्ट तुम्ही टाकू शकतात, पण माझ्याकडे फक्त लसूण होतं, आलं नव्हतं, त्यामुळे सगळं काय काय माझ्याकडे होतं ना ते सगळं टाकलं आहे. कोथिंबीरच्या काड्या पण थोड्याशा टाकल्या आहेत, त्या तुम्ही प्युरीमध्ये वगैरे करताना ना वाटणामध्ये टाकू शकतात, त्याने पण एक छान टेस्ट येते. तर छान असं इथं वाटण करून घेतलं, छान असं बारीक करायचं.
तेलामध्ये कढीपत्ता, जिरी मोहरी टाकून आहे ना बेसिक बेसिक मसाले आणि पनीर मसाला ना दुधामध्ये छान असा मिक्स करायचा, तो पण टाकायचा आहे आपल्याला. आणि पनीर मसाला जे बेसिक बेसिक अजून काही मसाले असेल ते सगळं मी ना पहिल्यांदा तेलामध्ये टाकते आणि त्याच्यानंतर ना जी प्युरी केली आहे ना ती टाकायची. तर इकडे पापड पण आणले होते मिस्टरांनी, तर मग पापड पण आता हे करते. पण हे पापड ना खूपच तिखट आहेत, कारण जे ते काळं काळं काय असतं ना त्याच्यामध्ये, आता मला तर प पापडचा मसाला तो खूप जास्त टाकला आहे याच्यामध्ये, त्यामुळे ना खूप तिखट लागतात आहे. परतच्या टाईमला ना म्हणजे एक लक्षात येतं असं काळं काळं जे दिसते ना जास्त, तर ते तिखट असतात. त्यामुळे अनुला तर खातच नाही, अनुला खूप आवडतात पण ती खात नाही आहे. तर ते ना त्याला तेल सुटूस तर ना ते सगळं छान असं परतून घ्यायचं प्युरी. आणि इथे आता प पनीर वगैरे सगळं मी कट करून घेते. ॲक्च्युली ते कटच येतं आता क केलेलं, पण ना त्याला आता म्हणजे थोडेसे मोठे मोठे पीस असतात, एवढे मोठे पीस पण काही कामाचे नाहीत, त्यामुळे त्याला एक एका पीसला दोन पीस असं करते, त्यामुळे खायला पण इझी पडतं आणि एका घासामध्ये एक पीस तोंडामध्ये जाऊन येतो, नाही तर परत ते आता अर्धा करा वगैरे मग ते हे नाही होत. आणि जास्त फ्राय नाही करायचे त्याला, काही काही नाही का तेलामध्ये तळतं तर ते टेस्ट जाते पूर्ण, त्यामुळे त्याला डीप फ्राय नाही करायचं, एकदम थोडंसं शालो फ्राय वगैरे करू शकतात तुम्ही. आणि शालो फ्राय करताना थोडंसं नॉर्मल मीठ आणि हळद टाकू शकतात, त्याने ना एक टेस्ट भारी येते. तर अनुला ना पिठासोबत खेळायला इतकं आवडतं ना, आता पण ती पीठ मागत होते. पलीकडे मी उंडे वगैरे करून घेतले, म्हणला त्यांना भात पण मगाशीच लावला होता, पांढरा भात, आणि वरण कॅन्सल झालं, म्हणलं की ही भाजी थोडीशी पातळ करूया, त्यामुळं ती पण भातासोबत खाता येईल, त्यामुळे वरण मी कॅन्सल केलं. आणि याच्यामध्ये ना नेहमी गरम पाणीच टाकायचं, कारण त्याला तरी तरी छान सुटते, तरी पण तरी नाही बरं का, पनीरच्या भाजीला जास्त तरी नसते, आम्ही तर काही जास्त तिखट खात नाही, पण एक आणि का त्याची टेस्ट मेंटेन राहते, त्यामुळे ना गरम पाणी कोणत्याही भाजी टाकलं ना की टेस्ट मेंटेन राहते, छान अशी टेस्ट येते. त्यामुळे मी गरम पाणी टाकत जातं, मी कट करायचा कंटाळा करते, पण आज म्हणलं चला सर पण येणार तर थोडीशी भाजी चांगली झाली पाहिजे. आणि थोडंसं ना माझ्या ते मिक्सरचं भांडं पण धुवून टाकलं थोडंसं. आता पाणी टाकण्याच्या आधी ना जे मी दुधामध्ये थोडंसं पनीर मसाला मिक्स केला होता ना तो आधी टाकायचा होता, पण माझ्या घाई गडबडीत लक्षातच नाही राहिलं आणि शेवटी मी ते टाकलं. म्हणजे पहिलं तर ते टाकायचं असतं ते पाणी, त्याच्यानंतर गरम पाणी टाकायचं आणि नंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर तुम्ही वरून गार्निशिंगसाठी टाकू शकता. ही अशी सिंपल अशी रेसिपी आहे माझी, तुम्ही कशी करता नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे माझं काय किंवा माझं कोणती स्टेप चुकली असेल ना नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ना कोथिंबीर पण छान असं चिरून ठेवली होती, दोन तीन दिवसाची मी एकदा चिरून ठेवते, काही खराब वगैरे होत नाही. धुवायची त्याला छान छान अशी चिरून ठेवायची, दोन दिवस तीन दिवस तरी आरामात जाते. नक्की तुम्ही ट्राय करा की कारण सकाळचे बघा मुलांचं टिफिन वगैरे करायचं असेल तर ते पाच मिनटं दहा मिनटं खूप महत्त्वाचे असतात सकाळ सकाळ, त्याची किंमत आहे ना आपल्याला दुपारी किंवा संध्याकाळी नाही कळत. तर बघा हे ना राहिलं होतं दुधाचं, मग ते तसंच टाकून दिलं, पण छान झाले होते, एकदम भारी झाली होती. तर छान असं गरम गरम फुगलेल्या छान असं चपात्या पण करून घेतल्या आणि गरम गरम पनीरची भाजी पण इतकं टेस्टी लागलं ना गरम गरम.
कोणतेही पदार्थ तुम्ही पाहिलं ना की गरम गरमच खायला भारी लागतात, पण आपलं काही नशीब एवढं नाही आहे. बायकांचं तर नाहीच अजिबात, सगळ्यांना करून द्या, नंतर शेवटी सगळ्यांचं झाल्यावर खा. पण काही नाही, मी किचन वगैरे सगळं तसंच ठेवते. जर मला गरम गरम खायचं असेल ना लगेच घेते गरम गरम चपाती आणि भाजी पण लगेच गरम करायची, छान असं खायचं. किती दिवस असं करायचं ना, आपल्याला पण जीव आहे, आपल्याला पण वाटतं गरम गरम खावावं, कोण आपल्याला करून घालणार नाही, आपणच करायचं आणि आपणच खायचं गरम गरम. त्यामुळे तुम्ही पण गरम गरम नक्की खात जा, एकदा ट्राय करा यार, खूप छान लागतं. तर आहे ना इथे छान असं माझं स्वयंपाक वगैरे सगळं रेडी आहे. पापड पण भाजले आणि आता मी स्वामींना नैवेद्य दाखवते. सगळं थोडं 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 वगैरे घेतलं आहे एका छोट्याशा प्लेटमध्ये. आणि इथे भात पण मगाशीच माझा रेडी होता, कांदा पण छान असा चिरून घेतला, पापड, कांदा आणि पनीरची भाजी, भात, चपात्या, छान असं सगळं रेडी आहे. आता फक्त ते सरांची सरांची वाट बघते आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही जेवायला घेणार आहे. तर इथे ना स्वामींना आता नैवेद्य वगैरे दाखवत आहे. मग अशीच दिवाबत्ती वगैरे करून घेतली होती, फक्त आता नैवेद्य दाखवते. तिथे ना माझ्याकडे ठेवायला पण जागा नाही. ॲक्च्युली मला देवघर खाली करायचं आहे, लवकरच करणार आहे मी खाली देवघर. देवघर जेव्हा नवीन आणू ना तेव्हाच मी खाली करणार आहे. गावाकडं आहे एक, ते पण आणलं तर मग खाली ठेवणार, ते सुट्टीच्या नंतरच, पण आता आता नाही. तर इथे ना सर पण आले होते, मग त्या दोघांना पहिलं माझ्या मिस्टरांना सरांना ताट करत आहे आता. नंतर मग आम्ही इकडे जेवू आमचं आमचं, त्यामुळे सग पहिल्यांदा त्यांना ताट करत आहे. आता इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही, मी कितीदा म्हणते तुम्हाला लाईक करा लाईक करा, तरी पण तुम्ही लाईक करत नाही. प्लीज लाईक करा ना. माझे व्हिडिओ जर थोडे पण तुम्हाला आवडत असतील ना, एंटरटेन वाटत असतील, तुम्ही मोटिवेशन होत असाल, एंटरटेन होत असाल तर प्लीज लाईक करा यार, प्लीज हाईप देखील करा. तर इथे ना छान अशी पनीरची भाजी पहिल्यांदा मी वाढवून घेतली, नंतर छान असा राईस वाढते. ॲक्च्युली मला ते गोल नाही का वाटीमध्ये, वाटीच्या आकारामध्ये तसं वाढायचं होतं, पण त्यामध्ये खूप कमी बसतो, म्हणजे फक्त वाटीच्या आकारामध्येच नाही खात, यांना जास्त जास्तला पण लागतो ना, त्यामुळे मी असं डिरेक्ट वाढते. ते ताटामध्ये पण सुंदर दिसतं, जसं नाही का नैवेद्य दाखवतात तसंच मला वाढायला खूप जास्त आवडतं. पण ते खूप थोडं थोडं, म्हणजे वाटी छोटी आहे ना आमची, त्यामुळे थोडं थोडं नाही अजिबात जमत, त्यांना जास्त जास्त खावं लागतं आणि परत मागायला पण लाजतात, त्यामुळे एकदा जास्तचं वाढलं. आणि ते चपात्या पण रेडी आहे. तर यावेळेचं पीठ ना थोडंसं जाड जाड असं आलं, कसं काय काय माहिती, आम्ही गिरण बदलली की लगेच असंच होतं. तर चपात्या पण अजिबात चांगल्या येत नाही, फुगत नाही काय नाही. नाही तर मी चपात्यामध्ये एक्सपर्ट, पण आता अजिबात फुगत नाही, म्हणजे फुगतात बरं का, अर्ध्या अर्ध्या वगैरे फुगतात, पण फुल असे फुगत नाही. तर मला चपात्या फुगवण्याचं पण ट्युटोरियल द्यायचं आहे लॉंग व्हिडिओमध्ये, लवकरच देईल. आता हे पीठ संपू द्या, मग दुसरं पीठ जेव्हा दळून आणू ना चांगल्याच गिरणीवरून तेव्हा नक्की देईन. तर इथं सुरुवातीला मी दोन दोन चपात्या वाढवून घेतल्या, त्याच्यानंतर तिथं नेऊन ठेवेल, मग त्यांच्या हाताने वगैरे घेतील. असंच करता की नाही तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर आहे ना माणसांनी पोटभर जेवलं ना की मन माझं पोट भरतं. मला ॲक्च्युली भूक खूप लागली होती, पण आता कंट्रोल केलं थोडंसं. आणि पनीरची भाजी म्हणलं की आवडता विषय आहे. तर इथे श्रीखंड पण आणला होता ना मिस्टरनी.
तर छान असा श्रीखंड पण आता इथे देत आहे. वेगळाच होता श्रीखंड, म्हणजे आपल्याकडे जसं पा पांढरा असतो तर हा वेगळाच होता ना. अनुला वास लगेचच गेला, लगेच आली मला श्रीखंड दे. तिला ना खूप आवडतं असं गोड वगैरे खायला, त्यामुळे तिला पण प्लेटमध्ये दिला श्रीखंड वगैरे, तिकडे वाटीमध्ये दिला. तर असं छान असं ताट आमचं रेडी आहे. या मग तुम्ही पण जेवायला, कधी येतं तुम्ही पण जेवायला. तर अनुचं काहीतरी वेगळंच चालू असतात तिकडे, ते सगळे जेवत आहेत तर क्रिकेट बघता बघता. तर अनुचं इथं काहीतरी व्यायाम करणं चालू आहे. आता भैया करत आहे ना, तर भैयाचं पाहून रोज ही पण करते व्यायाम वगैरे. तर तिकडे छान असं ते जेवण करत आहेत आणि क्रिकेट पण आमचं सगळ्यांचं बघणं चालू आहे. त्याच्यासोबत आम्ही पण दोघींनी इकडं खाऊन घेतलं, भैयाला पण रूममध्ये दिलं होतं ताट. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लीज प्लीज एक लाईक करा, प्लीज तुम्ही लाईक करत नाही, प्लीज एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल अजून पण केलं तर लवकर करा. चला मग भेटू उद्या. बाय. अनु बाय कर ग. बाय. Okay bye.